नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET च्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T students, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, Doctor Gopal Swami's mirror and star apparatus is used for which experiment? Options are number one, optical illusion, second, attention, third, bilateral transfer, fourth, memory. मराठीमध्ये डॉक्टर गोपाल स्वामी यांचे आरसा व चांदणी हे उपकरण कोणत्या प्रयोगासाठी वापरतात? पर्याय असे आहेत, नंबर एक दृष्टीभ्रम, नंबर दोन अवधान, नंबर तीन द्विभागीय संक्रमण आणि नंबर चार स्मरणशक्ती. तर या ठिकाणी मित्रांनो प्रश्नाचं उत्तर असं आहे की बायलॅटरल ट्रान्सफर किंवा द्विभागीय संक्रमण याच्यासाठी डॉक्टर गोपाल स्वामी यांचे आरसा व चांदणी हे उपकरण वापरतात. स्पष्टीकरण असं आहे, डॉक्टर गोपाल स्वामी यांचे आरसा व चांदणी हे उपकरण द्विभागीय संक्रमण बायलॅटरल ट्रान्सफर या संकल्पनेची चाचणी करण्यासाठी वापरले जाते. एका हाताने आरशात पाहून आकृती काढल्यानंतर दुसऱ्या हाताने तेच कार्य तुलनेने सोपे होते. यावरून एका हाताचे शिकलेले कौशल्य दुसऱ्या हातात संक्रमित होते हे सिद्ध होते. उदाहरणार्थ डाव्या हाताने शिकलेले कौशल्य उजव्या हातामध्ये संक्रमित होणे. मेंदूतील विविध केंद्रांच्या समन्वयांमुळे ही प्रक्रिया घडून येत असते.